या शाळकरी मुलीच्या हालचाली पाहून लोक अवाक झाले आहे. व्हिडिओ व्हायरल होत आहे. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, जिथे शाळेचा ड्रेस घातलेली एक मुलगी इतक्या सुंदर शैलीत नाचत आहे. तुम्ही सोशल मीडियावर अनेक टी व्हीवर अनेक सुंदरी आणि मुलीचे नृत्य पाहिले असेल, जे पाहून कठोर म मनाच्या मुलांनाही अश्रू अनावर होतात. पण जेव्हा शालेय मुलीच्या नृत्याच्या असेल, जे पाहून कठोर मनाच्या मुलांनाही अश्रू अनावर होतात. पण जेव्हा शालेय मुलीच्या नृत्याचा विचार केला जातो, तेव्हा त्या बॉलिवूडची जादू चालते ना कोणत्या मॉडेलचे सौंदर्य कोणाला प्रभावित करते, तेव्हा सर्वांच्या नजरा फक्त शालेय मुलीच्या व्हायरल नृत्यावर असतात. अशाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो वेगाने व्हायरल होत आहे, जिथे शाळेचा गणवेश घातलेली एक मुलगी अशा शैलीत नाचत आहे की पाहणा पाहणारे लोक अवाक होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ सौंदर्यप्रेमींना उद्ध्वस्त करण्यासाठी पुरेसा आहे. जर तुम्ही एखाद्या शाळकरी मुलीची नृत्यशैली पाहिली तर तुम्ही तुमचे जग विसरून.